नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आपल्या आजच्या सत्य अनुभवाचे नाव आहे नवले ब्रीज, pune. सदरील अनुभव आपल्याला पुण्यात राहणाऱ्या संतोष शिंदे यांनी पाठवला असून हा प्रसंग त्यांच्यासोबत घडला आहे आणि या अनुभवात त्यांनी आपला जवळचा माणूस गमावला आहे. तो कसा हे या अनुभवात जाणून घेऊ. पण अनुभवाला सुरुवात करण्यापूर्वी नवले पुलाबद्दल काही आश्चर्यकारक गूढ माहिती जाणून घेऊ. पुण्यातील नवले पूल हा मुंबई बंगळूर महामार्गावर असलेल्या कात्रज देहू रोड बायपासवर आहे आणि तो एक अपघातप्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो, कारण तिथे दिवसाला दहा बारा अपघात होतच असतात. त्या पुलावर एकही दिवस असा गेला नसेल की रक्ताचा अभिषेक तिथे झाला नसावा किंवा कोणी माणूस मेला नसावा. जुनी जाणकार लोक सांगतात, एकोणीसशे पन्नास साली नवले पूल अस्तित्वात नव्हता, तर तिथे एक खेडं होतं. आता जो नवले पूल आहे तिथे पूर्वी एक तांबडसर मातीचा रस्ता होता. आजूबाजूला शेत, मोठमोठ्या झाडांचं जंगल होतं. त्या काळच्या लोकांनी त्या रस्त्यावर खूपच भयानक भयचेष्टेचे अनुभव घेतले होते. रात्री म्हणे तिथे रस्त्यावर पांढऱ्या प्रेताळ चेहऱ्याचा लहान मुलगा उभा दिसायचा. समोरच्या माणसाला आपल्या दिशेने हात करून बोलवायचा. समोरचा माणूस त्या मुलाकडे जायला लागला की अचानक गडद धुकं त्या मुलाच्या चहूबाजूला वाहायला सुरुवात व्हायची आणि तो मुलगा समोरचा माणूस मुलापर्यंत पोहोचण्या अगोदर गायब व्हायचा. ते धुकंही नाहीसं होऊन जात असे. पण त्या मुलाला पाहणाऱ्या त्या माणसाचा दोन दिवसात मृत्यू व्हायचा. एकोणीसशे नव्वदच्या नंतर नवले पूल बांधकामाला सुरुवात झाली, तेव्हासुद्धा हे भुताटकीचे प्रकार थांबले नाहीत.
तेथे काम करणाऱ्या कामगारांनी सुद्धा काम करताना अनेक भीतीदायक अनुभव घेतले. जसं की उंचावर काम करता वेळी कोणीतरी आपल्या मागे उभं असल्याचा भास होणे, मागून कोणीतरी धक्का देणे किंवा रात्री अपरात्री कोणीतरी आपल्या नावाने जोरात हाका मारून ओरडणे, अंधारात कोणीतरी उभं असल्याचा भास होणे. त्यासहित हा नवले पूल बांधताना कामगारांसोबत देखील अपघात घडले होते. त्या अपघातामध्ये काही कामगारांना कायमचे अपंगत्व आले, काही कायमचे अंथरुणाला खिळले, तर काही हकनाक उन्हात तडफडत मेले. एकंदरीत असं म्हणूयात, हा जो नवले पूल आहे याचा इतिहास फारच भयानक आहे. त्यासहित हा नवले पूल जरी वर वर सिमेंट वाळूने बनलेला दिसत असला तरी ते फसवं रूप आहे. खऱ्या अर्थाने तो पूल कामगारांच्या रक्तामांसाने, रक्ताने भिजून बनला आहे, हेच सत्य आहे. काही लोक म्हणतात आजही तिथे त्या पुलावर जे अपघात घडतात ते मरून पडलेले तेथे वावरणारे आत्मे घडवतात असं ऐकलं आहे. असा एकही दिवस नसेल का या पुलावरून शववाहिका शव घेऊन गेली नसणार. शववाहिकेचा तो मळभी स्वरातला सायरनचा आवाज त्या वातावरणात वाजला नसणार. नवले पुलाच्या बाजूला ज्या बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगवाल्यांनी रोज एक तरी मेलेलं प्रेत नक्की पाहिलं असणार. तर मित्रांनो, ही झाली नवले पुलाची थोडक्यात भयावह माहिती. आता या नवले पुलाचा अनुभव ऐकूयात. सन दोन हजार सहा, संतोष राजानाथ शिंदे हे पेशाने सरकारी वायरमन होते. त्यांच्या परिवारात बायको सुलभा संतोष शिंदे आणि एक बारा वर्षाचा मुलगा कुणाल संतोष शिंदे. एकंदरीत म्हणायला कुटुंब अगदी सुखी, संसारिक. संतोषराव वायरमॅन होते. त्यांची लाईट ऑफिसमध्ये नाईट असायची. जर रात्री अपरात्री कधी कुठे लाईटचा प्रॉब्लेम झाला तर त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर तिथे जावं लागायचं. अशात एके रविवारी संतोषराव आपली सायकल घेऊन कामाला जायला निघाले. सुलभाबाईंनी आज रविवार असल्याने मटणाचा बेत केला होता. एका डब्यात बकऱ्याचं मटण, दुसऱ्यात रस्सा आणि कागदामध्ये भाकरी बांधून दिल्या. डब्याची पिशवी सोबत घेऊन संतोषराव लाईट ऑफिसवर जायला निघाले.
संतोषरावांचा लाईट ऑफिसला जाण्याचा रस्ता पाऊण तासाचा होता. त्यासहित अर्ध्या तासाने त्यांची सायकल नवले पुलावरून जायची आणि नवले पूल ओलांडला की पंधरा मिनिटांनी त्यांचं ऑफिस येत असे. आज रविवार असल्याने रस्त्यावर गाड्यांची वर्दळ कमीच होती. त्यात दोन हजार सहाचा काळ म्हणजे जास्त लोकांकडे गाड्याही नव्हत्या. संतोषरावांची सायकल आता नवले पुलावरून जात होती. रात्रीचे पावणे दहा वाजले होते. रस्त्याच्या बाजूला दिव्यांचे खांब पेटले होते. त्या पिवळ्या दिव्यांचा प्रकाश भेसूरपणे काळ्या रस्त्यावर पडला होता. नवले पुलावर पूर्णतः स्मशान शांतता, शुकशुकाट पसरला होता. त्याच पुलावरून एकटे सायकल हाकत संतोषराव जात होते. संतोषरावांची सजीव हालचाल सोडली तर तिथे कोणतीच मानवी हालचाल नव्हती. खरं तर संतोषरावांना हा रोजचा रस्ता, पण आज मनाला हा रस्ता अनोळखी वाटत होता. ही शांतता मनाला बोचत होती. आणि अचानक न जाणो कसं पण सायकल चालवत असताना संतोषरावांच्या सायकलीची चैन पडली. आवाज करत सायकल थांबली. संतोषरावांचा सायकलीवरून तोल गेला आणि ते खाली कोसळले. संतोषराव जमिनीवर पडले. पडताच हँडलला लावलेली डब्याची पिशवीसुद्धा पडली. पिशवीतून मटण, रस्सा दोन्ही डब्बे चाकासारखे फिरत पिशवीतून बाहेर आले. अशात डब्यांची झाकणं अर्धवट उघडली आणि रश्श्याच्या डब्यातून रस्सा सांडला, तर मटणाच्या डब्यातून एक मटणाचा तुकडा बाहेर आला. संतोषराव कसं तरी जमिनीवरून उठले. हाताला खरचटलं होतं. त्यातून लाल रंगाचं रक्त बाहेर येत हलकीशी आग होत होती. पण खरचटण्याव्यतिरिक्त काहीही झालं नव्हतं. तोच संतोषरावांचं लक्ष खाली रस्त्यावर गेलं. रस्त्यावर जेवणाचे डबे पडले होते. त्यातून सारं जेवण खाली सांडलं होतं. संतोषरावांनी सायकल स्टँडला लावली. खाली पडलेले डबे उचलून त्यांची झाकणं लावून घेतली. तेवढ्यात संतोषरावांच्या चेतनेने एक संकेत दिला. आपल्या पुढे कोणीतरी उभं आहे. एकटक आपल्याकडेच पाहत आहे. संतोषरावांनी खाली असलेली मान वर उचलली. वर मान करून समोर पाहिलं. तोच नजरेला वीसेक पावलांवर एक माणूस उभा दिसला. अंगात सफेद रंगाचा शर्ट, आणि शर्टावर काळ्या रेषा होत्या. खाली काळ्या रंगाची शिवलेली पॅन्ट, पायात झिजलेली चप्पल, चेहरा दुधासारखा सफेद, गारेगार. असं वाटत होतं जणू प्रेतच असावं. टाळूवर केस नव्हते. डोळ्यांची पिवळसर रंगाची बुबुळं आणि काळ्या बाहुल्या असे डोळे संतोषरावांच्या डब्याच्या पिशवीवर खिळले. त्या माणसाच्या तोंडाचा जबडा आ करत वासला गेला. त्यात हावरटपणाची खूण दिसत होती. उघड्या जबड्यात लाळ जमा झाली. त्या माणसाची आणि संतोषरावांची जशी नजरानजर झाली. त्याने लाळेचा आवंढा घशाखाली गिळला. दात काढत संतोषरावांकडे पाहत निर्लज्जसारखा हसला आणि ओठावरून जीभ फिरवली. एक क्षण संतोषरावांना त्या माणसाची किळसच आली. मनात हलकासा राग आणि एक तिरस्कारयुक्त भावना उमटली. संतोषरावांनी डबे बंद केले. पुन्हा पिशवीत टाकले. सायकलची चैन लावली. चैन लावताना संतोषरावांनी दोन तीनदा मागे वळून पाहिलं होतं. तो माणूस तिथंच उभा होता. त्याची ती पिवळसर डोळ्यांची दारुडी नजर हावरट भावना व्यक्त करत होती. ती नजर डब्याच्या पिशवीवरच स्थिरावली. मध्येच तो माणूस लाळ सांभाळत ओठांवरून जीभ फिरवायचा. सायकलची चैन लावून होताच संतोषराव सायकलवर बसले. पायंडल मारत सायकल चालवू लागले. एक नजर त्यांनी सायकलच्या हँडलच्या बाजूला असलेल्या साईड मिररवर टाकली. तसे आरशात संतोषरावांना दिसले, तो माणूस हळूहळू चालत त्यांच्या मागे येतोय. त्यासोबत आश्चर्यकारक, अकल्पनीय गोष्ट अशी का त्या माणसाची सावली दिव्यांच्या पिवळसर उजेडात खाली जमिनीवर पडत नव्हती. तो माणूस हळूहळू संतोषरावांच्या मागोमाग येत होता. त्याच्या चेहऱ्यावरचा तो पांढरा रंग अगदी गडद उठून दिसत होता. असं वाटत होतं दोन तीन दिवस बर्फामध्ये पडून राहिलेलं प्रेत उठलं आहे आणि सायकलीमागे धावत सुटलंय. त्या माणसाला पाहता संतोषरावांना जरा भीतीच वाटली. या टायमाला पुलावर त्यांच्या व्यतिरिक्त कोणीच नव्हतं. जर काही दगाफटका झाला तर कोण मदतीला येणार? शेवटी त्यांनी सायकलचा पायंडल मारायचा वेग वाढवला. सायकल वेगाने दौडू लागली.
संतोषरावांना वाटलं तो माणूस इतक्यात पिछा सोडेल, पण कसलं काय, आता तर तो अक्षरशः वेगाने धावू लागला. संतोषराव अंगात जेवढी ताकद होती तेवढी सर्व पणाला लावून जोरात सायकल चालवत होते, पण तो माणूस अमानवीय वेगाने पिच्छा करत होता. तोच संतोषरावांच्या सायकलने नवले पुलाची सीमा ओलांडली आणि तेवढ्यात मागून कानावर ती हाक आली, ए थांब, ए थांब, मटान दे खायला, मटान दे. तो आवाज फारच भयानक, घोगरा होता. संतोषरावांनी साईड मिररमधून मागे पाहिलं. तो मानवी आकार पुलावरच थांबला. त्या मानवी आकाराची काळी सावली अंधारात उभी दिसत होती आणि त्या काळ्या सावलीचे दोन लेझरच्या ठिपक्याचे डोळे चकाकत होते. संतोषराव पंधरा मिनिटात लाईट ऑफिसवर एकदाचे पोहोचले. तिथे त्यांच्या ओळखीचे सहकारी उपस्थित होते. अनंता वाघ आणि मुकुंद त्रिसेन. अजूनही बरेच सहकारी तिथे होते. संतोषरावांसोबत घडलेल्या या प्रकाराने ते जरा घाबरले होते. चेहरा भीतीच्या घामाने डबडबून निघाला होता. घशाला कोरड पडली होती. काय शिंदे साहेब, काय झालं? धावत आलात की काय आज कामाला? एवढी धाप लागली, घाम फुटलाय. संतोषरावांच्या सहकारी अनंतांनी विचारलं. त्यावर संतोषरावांनी कोऱ्या चेहऱ्याने अनंताकडे पाहिलं आणि म्हणाले, अ का? संतोषरावांचे ओठ भीतीने थरथर कापत होते. त्यांची घाबरगुंडी उडालेली पाहून अनंतरावांनी त्यांना विश्वासात घेतलं. प्रथम पाणी पाजलं. पाणी पिल्यानंतर संतोषरावांना जरा तरतरी आली. जरा वेळाने अनंतरावांनी संतोषरावांना शांत चित्तेने, काय झालं शिंदे, खरं सांगा पाहू, असं विचारलं. अनंताच्या या वाक्यावर संतोषरावांनी नवले पुलावर सायकलीची चैन पडली. मग तो माणूस हावऱ्यासारखं जेवणाच्या डब्याकडे कसा पाहत होता, इथपासून नवले पुलाची हद्द संपेपर्यंत त्याने कसा पाठलाग केला आणि तो आवाज, हे सर्व तेथील सहकाऱ्यांना सांगितलं.
अरे संत्या, भूतबीत असलं काय नसतंय रे. अरे कोणीतरी येडं बनवलं असेल तुला. काय तू पण डोक्यावर घेऊन बसलायस, सोड, मुकुंदराव म्हणाले. त्यांच्या या बोलण्याने संतोषरावांना जराशी हिंमत आली. पण अनंतरावाचा चेहरा मात्र गंभीर होता. वरवर दिसणारं हे प्रकरण त्यांना कुठेतरी खटकत होतं. त्यानंतर ते तिघेही जेवायला म्हणून सोबत बसले. मुकुंदरावांनी डब्यात काटेरी मच्छी आणली होती. अनंतरावांच्या डब्यात चिंबोरी होती आणि संतोषरावांकडे मटण व रस्सा. संतोषरावांनी दोन्ही डब्यांची झाकणं उघडली. तोच नाकात एक घाणेरडा पांबलेल्या वासाचा दर्प शिरला. संतोषरावाची मटणाची भाजी आणि रस्सा पांबला होता. त्यातून आंबट वास येत होता. त्यासहित मटणाच्या रश्श्यावर सफेद फेस तयार झाला होता. रस्सा इतक्यात कसा काय खराब झाला हा प्रश्न तिघांच्याही मनात आला. पण त्याकडे दुर्लक्ष करत अनंत आणि मुकुंद यांनी संतोषरावांना तुझा डबा ठेव, आमची भाजी भाकर खा असं सांगितलं. संतोषरावांनी दोन्ही डबे बंद केले आणि कागदात गोल गुंडाळून ठेवलेल्या भाकऱ्या खोलल्या. भाकरीचा एक तुकडा तोडून चिंबोरीच्या कालवणात बुडवला व हळूच घास तोंडात टाकायला नेला. तोच त्यांची नजर भाकरी ठेवलेल्या कागदावर गेली, ज्या कागदावर एक फोटो छापून आला होता. तो फोटो पाहताच संतोषरावांच्या हातात धरलेला भाकरीचा घास बोटातून निसटून खाली पडला. संत्या, काय झालं? मुकुंदरावांनी विचारलं. व पुढे संतोषरावांनी जे काही सांगितलं ते ऐकून मुकुंद आणि अनंता दोघांची भीतीने बोबडी वळाली. त्या कागदावर एक बातमी छापली होती. pune प्रतिनिधी. नवले पुलावर गेल्या आठवड्यात रात्री दहा वाजता एका अज्ञात वाहनाने एका पन्नास वर्षीय इसमाला धडक देत पोबारा केला. रात्री बारा वाजता त्या इसमाची बॉडी पोलिसांनी ताब्यात घेतली. मृताचा मागे पुढे कोणीही वारस नसल्याने सार्वजनिकरित्या मृताचे अंत्यसंस्कार केले गेले आहेत. मृताचा फोटो खालीलप्रमाणे. बातमीच्या मजकुराखाली फक्त चेहरा ठेवून पूर्ण अंगावरती सफेद कपडा टाकल्यासारखा मृताचा फोटो होता. तो मृतक दुसरा तिसरा कोणी नसून संतोषरावांनी काही वेळा अगोदर ज्या माणसाला आपल्या सायकल मागे धावताना पाहिलं तोच इसम होता.
संतोषरावांना आता सर्व काही कळून चुकलं. जो माणूस उभ्या डोळ्यांनी पाहिला होता तो एक मृत भटकती आत्मा होती. अपघातात अचानक मरण पावल्याने काही इच्छा आकांक्षा मागे राहिल्याने ती आत्मा नवले पुलावर भटकत होती. उगीचच मोठी माणसं सांगत नाहीत, रात्री अपरात्री तेलकट मांसाहारी पदार्थ सोबत घेऊन जाणं टाळा, कारण मेलेल्या आत्मा या गोष्टींकडे लगेच आकर्षित होतात. संतोषरावांच्या डब्यात असलेली मटणाची भाजी, रस्सा या वासावर त्या शक्तीचं मन गेलं. ती आत्मा आकर्षित झाली. म्हणूनच की काय, खराब झालेल्या भाजीमागचं कारण संतोषरावांना कळून चुकलं. मुकुंदराव आणि अनंतराव दोघांचाही संतोषवर पूर्ण विश्वास. एक वेळ मजा मस्करी करतील, पण इतक्या टोकाची कसं शक्य आहे? संतोषरावांसोबत भयचेष्टा झाली होती. घडलेल्या घटनेने संतोषरावांच्या तोंडाचं पाणी पळालं. भूक तर केव्हाच मेली. आपण पाहिलं तो कोणी जिता जागता माणूस नाही, तर एक आत्मा होती. मेलेल्या माणसाची भटकती आत्मा. संतोषरावांची छाती जोरजोरात धडधडू लागली. अंगात ताप भरला, थंडी शिरली, दातावर दात आपटू लागले. भीतीने त्यांना पॅनिक अटॅक आला. ते बेशुद्ध झाले. अनंतराव, मुकुंदराव आणि इतर सहकाऱ्यांमार्फत संतोषरावांना रिक्षामधून दवाखान्यात नेलं. संतोषराव रात्रभर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. दुसऱ्या दिवशी त्यांना जाग आली तेव्हा शरीर वीटभट्टीतून बाहेर काढल्यासारखं तापाने फणफणत होतं. डोळे मिटताच चेहऱ्यासमोर नवले पुलावर मेलेल्या माणसाचा चेहरा दिसायचा आणि कानात ऐकू यायचं, ए मटान दे खायला, मटान देतोस ना? दोन दिवसांनी संतोषरावांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला. वरवर जरी ते सामान्य दिसत असले तरी घरी आल्यावर सुद्धा त्यांना भीती वाटतच होती. त्यासोबत झोपेत सुद्धा स्वप्न पडायचं आणि डोळ्यासमोर तो माणूस आणि कानावर ती वाक्य ऐकायला यायची. शेवटी त्यांची पत्नी सुलभा यांनी शेजारच्या मंदिरातल्या पुजारी बाबांना हा त्रास सांगितला.
त्यावर पुजारी म्हणाले, आत्म्याचं मन मांसाहारावर राहिलं आहे. जर त्या दिवशी त्या आत्म्याला संतोषरावांनी तो मांसाहार दिला असता किंवा पांबलेलं मटणसुद्धा जर त्या रस्त्यावर फेकलं असतं तर त्या प्रेत आत्म्याने तुझ्या नवऱ्याचा पिच्छा सोडला असता. पुजारी बाबांच्या या वाक्यावर सुलभाबाईंनी त्यांना काहीतरी उपाय सांगा असं म्हटलं. त्यावर पुजारी बाबांनी सांगितलं, त्या नवले पुलावर येत्या अमावस्येला संतोषरावांच्या हातूनच मांसाहार जे काही असेल तो ठेवून या आणि संतोषरावांना बोलायला सांगा, हे घे तुझं मटण, मी तुझी इच्छा पुरी केली, आता माझा पिच्छा सोड आणि मागे वळून न पाहता चालत घरी या. घराबाहेर अंग धुवून मग घरात जा. पुजारी बाबांनी उपाय सांगितला. येत्या तीन दिवसांनी अमावस्या आली. सुलभाबाईंनी सर्व काही विधी संतोषरावांना सांगितले. रात्री साडे अकरा वाजता संतोषराव आणि सुलभाबाई दोघेही सायकलीवरून नवले पुलावर आले. पुलावर कमालीची शांतता पसरली होती. रातकिडे किरकिर करत होते आणि पिवळ्या दिव्यांचा भेसूर प्रकाश पसरला होता. पूर्ण नवले बीच शांत, निर्विकार दिसत होता. संतोषरावांनी कच्चं बकऱ्याचं मटण सोबत घेतलं होतं. गेल्या वेळेस ज्या ठिकाणी ते ध्यान उभं होतं तिथेच बकऱ्याचं कच्चं मटण ठेवलं. हात जोडून म्हणाले, हे घे तुझं मटण, तुझी इच्छा पुरी केली, आता माझा पिच्छा सोड. असं म्हणत संतोषराव मागे वळाले. चालत सायकलजवळ आले. संतोषराव पुढे तर सुलभाबाई मागच्या सीटवर बसल्या. पण माणसाचं कुतूहल आणि उत्सुकता त्याला कधीच शांत बसू देत नाही. पुजारी बाबांनी सांगितलं होतं येताना मागे वळून पाहायचं नाही, तरीसुद्धा सुलभाबाईंनी मागे वळून पाहिलं. तेव्हा त्यांना एक भयावह दृश्य दिसलं. त्या मटणाचा उतारा एक काळ्या केसाचा कुत्रा खात होता. पण तो कुत्रा सामान्य कुत्र्यांपेक्षा फारच मोठा होता. जणू एखादा नर लांडगा असावा. त्या कुत्र्याला पाहताच सुलभाबाईंच्या अंगावर सरसरून काटा आला. सुलभाबाई एकटक त्या कुत्र्याला मांस मिचक्या मारत खाताना पाहू लागल्या. तोच तो कुत्रा मांस खायचा थांबला. त्याने मान वर केली, दोन्ही कान अँटिनासारखे फिरवले आणि चाहूल लागल्यासारखं गरकन मागे वळून पाहिलं.
त्या कुत्र्याचे दोन्ही डोळे लेझरप्रमाणे चकाकत होते. ती विखारी लाल विस्तवासारखी नजर एकटक सुलभाबाईंना पाहू लागली. नाही, सुलभाबाईंना नाही तर त्यांच्या आत्म्याला पाहत होती. शेवटी सायकल नवले पुलावरून निघून गेली. घरी पोहोचताच संतोषरावांनी आंघोळ करत घरात प्रवेश केला, पण सुलभाबाई नेमक्या तशाच आत गेल्या. पुढे जाऊन हळूहळू संतोषरावांचा त्रास पूर्ण कमी झाला, पण त्यानंतर त्यांनी रात्रीच्या वेळी नवले पूल वापरायचं सोडून दिलं. संतोषरावांचा त्रास जरी संपला तरी दोन महिन्यानंतर सुलभाबाईंना तो कुत्रा स्वप्नात दिसू लागला. पुढे जाऊन सुलभाबाईंना मानसिक आजार झाला आणि त्यांना वेड्याचे झटके येऊ लागले. पुण्यातील एका नामांकित मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं, पण एके दिवशी सुलभाबाईंनी दुसऱ्या मजल्यावरून उडी घेऊन आत्महत्या केली. खरं तर हे सर्व सुलभाबाईंच्या एका चुकीमुळे झालं. ती म्हणजे त्यांनी मागे वळून पाहिलं आणि घरात हातपाय न धुता तसाच प्रवेश केला. मित्राहो, हा होता नवले पुलाचा भयानक सत्य अनुभव. असे कित्येक अनुभव नवले पुलावरून जाणाऱ्या माणसांना आले असतील, पण काही लोक ते मनात दडवून ठेवतात तर काही मनमोकळेपणाने आपली भीती शेअर करतात. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा सत्य अनुभव, नवा थरार.